नमस्कार मित्रांनो, आपण एक जाहिरात बघतोय. इथं मॅनेजर पाहिजेत. श्रीराम देवस्थान ट्रस्ट चाफळ इथं व्यवस्थापकाची नेमणूक करायची आहे. तर याच्यामध्ये कोणत्याही शाखेचा पदवीधर, मृदू भाषा आणि धार्मिक कामाची आवड असणारा असावा. इच्छुकांनी खालील पत्त्यावर लिखित स्वरूपात अर्ज करावे. खालील पत्ता बघा, श्रीराम देवस्थान ट्रस्ट चाफळ. संपर्क नंबर दिलेला आहे बघा खाली. इथं प्रतापगंज पेठेतला हा ॲड्रेस आहे, विश्वस्त भवन, IDBI trusteeship services limited इथला. ठीक आहे. तर ही जाहिरात पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.